SBI सिक्युरिटीच्या नावाखाली 2 कोटींहून अधिकची फसवणूक. शेअर मार्केटमध्ये रक्कम गुंतवणूक करून झालेला नफा न देता टाळाटाळ करून 2,28,11,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली. ही घटना 31 ऑगस्ट 2025 पासून ते आज तागायत ऑनलाईन स्वरूपात घडली. या प्रकरणी अनिल गोविंद श्रीगोंदेकर, वय 68, राहणार बालाजी हाऊसिंग सोसायटीजवळ होटगी रोड, Solapur यांनी संबंधितांवर सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी श्रीगोंदेकर हे त्यांच्या राहत्या घरी असताना त्यांना विविध 5 मोबाईल क्रमांकावर SBI security application तसेच SBI security group या नावाच्या व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनने फिर्यादी यांच्या ICICI bank खात्यावर 4,24,700 रुपये अदा करणारे बँक अकाउंट फिर्यादी यांना सादर केलेले बेनिफिशियल बँक अकाउंट होल्डरचा वापर करून फिर्यादी यांना शेअर मार्केटमध्ये नफा मिळत असल्याचे भासवले. यात सुरुवातीला फिर्यादी यांना काही प्रमाणात नफा दिला. त्यानंतर फिर्यादीचा विश्वास संपादन करून झालेल्या नफ्यासाठी फिर्यादी यांनी रक्कम विड्रॉलचा प्रयत्न केला असता यातील आरोपी यांनी या ना त्या कारणाने पैसे देण्यास टाळाटाळ केली. यात फिर्यादी यांची 2,28,11,000 रुपयांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक केली. यावेळी पोलीस निरीक्षक गजा हे अधिक तपास करीत आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.